नमस्कार, आज आपण पारंपरिक पद्धतीने नक्की कांदा लसूण मसाला कसा बनवला जातो हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. दाखवलेल्या पद्धतीने आणि प्रमाण वापरून हे तिखट बनवाल तर वर्षभर म्हटलं तरी सुरुवातीपासून शेवटपर्यंत चव बदलणार नाही. 7 किलो मिरच्या आणि मसाले वापरून कांदा लसूण तिखट बनवताना काढलेला हा व्हिडिओ आहे. पण इथे मी 1 किलो मिरची आणि त्यासाठी लागणारे मसाल्यांचे प्रमाण सांगणार आहे. जेव्हा कांदा लसूण तिखट बनवायचं आहे त्याआधी 4 ते 5 दिवस अगोदर मिरच्या घेऊन उन्हात वाळवून घ्यायच्या आहेत आणि मसालेही क्लीन करून ठेवायचे आहेत. 1 किलो मिरचीसाठी पाव किलो सुकं खोबरं घ्यायचं आहे. ते बारीक कट करून थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान असं तळून घ्यायचं आहे. खोबरं तळून घेतल्यानंतर हळकुंड घेतलं आहे. 1 किलोसाठी 10 ग्रॅम हळकुंड घ्यायचं आहे. तेही तेलामध्ये मस्त भाजून घ्यायचं आहे. नंतर 10 ग्रॅम सुंठ घेतली आहे, तेही तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. हे कांदा लसूण तिखट बनवण्यासाठी खूप सारे मसाले लागतात, तर सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये भाजून किंवा तळून घ्यायचे आहेत. तर आता हे सुंठही आपली भाजून झाली आहे. ह्यामध्ये 10 ग्रॅम काळी वेलची घ्यायची आहे, तेही आपल्याला तेलामध्ये मस्त तळून घ्यायचे आहे. हे सर्व मसाले तेलामध्ये भाजल्याने मसाल्यांचे फ्लेवर बाहेर पडतात आणि चटणीला खूप अशी छान चव येते. शेवटपर्यंत चटणीची चव सेमच राहते, त्यासाठीच सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये छान असे तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर चक्रफूल घ्यायचं आहे, तेही मस्त तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. 1 किलो मिरचीसाठी सर्व मसाले 10 ग्रॅम घ्यायचे आहेत, तर 7 किलो मिरचीसाठी 70 ग्रॅम मसाले मोजून घ्यायचे आहेत. तर आता त्रिफळा घेतला आहे, तेही मस्त तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. नंतर दालचिनी 10 ग्रॅम, तेही छान तळून घेऊया. वेलची 10 ग्रॅम, त्यामध्ये आपण साली देखील घालू शकतो, म्हणजे 10 ग्रॅम वेलची सोडून थोड्या सालीही टाकू शकतो. नंतर रामपत्री हेही 10 ग्रॅम घ्यायचे आहे आणि मस्त तेलामध्ये भाजून घेऊया.
जायपत्री 10 ग्रॅम. नंतर लवंगा तेही 10 ग्रॅम मोजून घ्यायचे आहेत आणि तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. नंतर काळी मिरी 10 ग्रॅम. इथे जास्त असं तेल टाकून तळून घेण्याची पण आवश्यकता नाही, थोडंसं तेलामध्ये भाजून घेतलं तरी चालेल. काळी मिरी भाजून झाले आहेत. नागकेशर किंवा नाकेश्वर हा मसाला 10 ग्रॅम घ्यायचा आहे. नंतर जायफळ 10 ग्रॅम. नंतर तमालपत्र 10 ग्रॅम. थोड्या तेलामध्ये हे छान परतून घ्यायचं आहे. नंतर बडीशेप 10 ग्रॅम. आता अगदी थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि जस्ट गरम करून घ्यायचे आहे. नंतर हिंग 10 ग्रॅम, ते थोडंसं तेल टाकून भाजून घेऊया. नंतर दगडफूल 10 ग्रॅम, तेही थोड्याशा तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. शहाजिरा 10 ग्रॅम, तेही थोड्याशा तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. नंतर मोहरी 10 ग्रॅम, तेही थोड्याशा तेलामध्ये गरम करून घ्यायचे आहे. नंतर खसखस 10 ग्रॅम, तेही छान अशी भाजून घेऊया.
जिरे 200 ग्राम घ्यायचे आहेत 1 किलोसाठी. आता थोडंसं तेल टाकायचं आहे आणि सर्व बाजूनी छान अशी परतून जिरे भाजून घ्यायचे आहेत. नंतर पाव किलो धने, तेही थोडं तेल टाकायचं आहे आणि मस्त सर्व बाजूनी परतून भाजून घ्यायचे आहेत. आता हे आपले सर्व मसाले भाजून झाले आहेत. ज्या दिवशी चटणी करायची आहे त्या आदल्या रात्री हे सर्व मसाले भाजून ठेवले तरी चालतील. ज्या दिवशी चटणी करायला द्यायची आहे त्या दिवशी कांदा आपल्याला भाजायचा आहे. तर 1 किलो मिरचीसाठी 1 किलो कांदा घ्यायचा आहे. कांदा बारीक कट करून भाजायला घ्यायचा आहे. तर सर्व बाजूनी मिक्स करायचा, एकसारखा हलवून तो कांदा भाजायचा आहे. त्यामधलं पाणी सुटायचं बंद झाल्यानंतर आपण तेल ॲड करून घेणार आहोत. तर 1 किलोसाठी 700 मिली तेल ॲड करायचं आहे. मीडियम फ्लेमवरती असा मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. तर आता आपला कांदा भाजून झाला आहे. नंतर आता मिरच्या भाजायला घ्यायच्या आहेत. तर मिरच्या उन्हामध्ये वाळवून त्याची डेटं काढून ठेवली होती. तर थोड्या थोड्या मिरच्या ॲड करून मस्त असं सगळ्या बाजूनी त्या मिरच्या गरम करून घ्यायच्या आहेत. फक्त आपल्याला दाखवल्याप्रमाणे मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत आणि त्या स्प्रेड करून ठेवायच्या आहेत पेपरवरती. 1 किलो मिरचीसाठी अर्धा किलो लसूण लागतो. तर तो लसूण पटकन सोलून होण्याकरता लसूण फोडायचा आणि त्या पाकळ्यांना तेल लावून उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आणि हाताने चोळून पाकडलं की लसूण सोलून होतो. तर आता हे आपले सर्व मसाले मिरच्या आपण कुटण्यासाठी डंकावरती घेऊन गेलो आणि ते बघू शकता आता प्रोसेस नक्की मिरची आणि मसाल्यांपासून ही चटणी कशी बनते. सर्वात अगोदर मिरच्या ॲड केल्या, नंतर त्यामध्ये 700 ग्राम मीठ लागतं 1 किलो मिरचीसाठी. तर ते थोडं थोडं मीठ ॲड करत झाऱ्याच्या साहाय्याने त्यांनी आतल्या बाजूला आणि सगळ्या बाजूंनी मिक्स करून कुटायला सुरुवात केली. नंतर आपण जे भाजून व तळून घेतलेले मसाले होते तेही ॲड केले. तुम्ही बघू शकता की ही चटणी अगदी लक्षपूर्वक करावी लागते आणि चटणी कुटत असताना कांडपमध्ये ही सारखी ढकलत राहावी लागते. एका झाऱ्याच्या साहाय्याने नेहमी वर खाली हलवत राहावे लागते. आता ही चटणी चाळली जाते आणि पुन्हा एकदा डंक्यामध्ये घातली जाते. चाळून झाल्यानंतर ते चटणी ॲड केली आणि पुन्हा राहिलेलं मीठ ॲड केलं आणि आता ओला मसाला ॲड करायला सुरुवात केली. तर आपलं हे तळून घेतलेलं खोबरं आणि लसूण, तेल आणि भाजून आणलेला कांदा ते सर्व थोडं थोडं ॲड केलं आणि आपण चाळून घेतलेली चटणी तेही ॲड करत गेले आणि सर्व एकत्र खाली वर मिक्स केलं आणि छान असं कुटून घेतलं.
पारंपरिक पद्धतीने बनवलेला हा कांदा लसूण मसाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.